शेतकरी मित्रांनो, मागील 3 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसत आहेत. कोकण, मध्य महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू असला तरी मराठवाडा आणि विदर्भात पावसाने पूर्णपणे उघडीक दिलेली आहे. पण आता सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्याला पुन्हा पावसामुळे येलो अलर्ट दिलेला आहे. या 12 जिल्ह्यामध्ये पुन्हा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे असं हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलं आहे. कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा हा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. तर काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे हवामान विभागाकडून वर्तवण्यात आले आहे. आता महाराष्ट्रातील ते 12 जिल्हे कोणते ज्यांना आज येलो अलर्ट देण्यात आला आहे? यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सांगली, सोलापूर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये ढगांच्या गडगडाटासह आणि ताशी 40 ते 50 किलोमीटर वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये आज पाऊस येऊ शकतो. त्यामुळे जे शेतकऱ्यांनी अद्याप पेरणी केलेली नाही ते शेतकऱ्यांनी पाऊस येऊपर्यंत थांबा आणि पाऊस आल्याच्या नंतर पुन्हा पेरणी करू शकता. हा सर्व अंदाज भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि अशाच महाराष्ट्रातील ट्रेंडिंग न्यूज आणि हवामानविषयी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.